अबे शंकर, काय आणलं रे? हा, काय आणलं बाबा शंकरने?
हिरडे.
हिरडे. हा, आणलं. हे काय ह्यो हिरडा आणलेला, हिरडा दिसला. ह्याच्यामध्ये काय ते हे हे बिबे पण आहेत.
बिबे आहेत.
अरे हिरवा बिबा आहे, काळा आहे, पिकलंय. हा पिकलेला आहे, मस्त भाजून खातात.
हा.
आणि हे हे कसं खातात?
हिरडे आहेत, हिरडे आहेत. हे फोडून खातात. बदा बदामासारखे.
फोडून खातात. हे हे बदामासारखं टेस्टी लागतं. आणि हे आमचा गावरान मेवा, तुम्ही एकदा तरी खाऊन पाहावा. मस्त असा टेस्टी आहे. तुम्हाला दाखवू आपण फोडून एखादं दोन. अ, फोडल्यानंतर त्याचे जे गोडमे निघतात, त्याचं फळ जे असतं साधारण हे असं असतं, हे बघू शकता. आणि त्यातला आतला हा पार्ट आहे. त्यानंतरचा हा फोडल्यानंतर बघा, फोडभर एखाद दोन आपण बघूयात, हे करून तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अरे यार, एक मिनिट.
बघा, हा त्याचा गाभा आहे आणि तो फोडत आहे. आपण चारोळी जशी खातो त्याच पद्धतीने हे फोडून खाल्लं जातं. हिरडा बिब्याचा तर तुम्हालाही माहिती आहे उपयोग. हे बिबे, हा असा आमचा गावरान मेवा आहे, मस्त बघा. तर हे टेस्टी लागतं बरं का, आपण खाऊन बघूयात. वाव, मस्त एकदम चारोळीसारखंच टेस्टी आहे आणि खायला पण चांगला आहे, एकदम नैसर्गिक. तर बघू शकतात आम्ही असं हे नैसर्गिक फूड खात असतो, जे कुठेही आर्टिफिशियल नाही, काय नाही, नैसर्गिक बघू शकतात. हा आहे. यार, दाखव तोंड.
बापरे, मस्त मिळालेला आहे आम्हाला. ह्याला गोडमा पण म्हणतात आणि गाभा. ठीक आहे. तर तुम्हाला सांगतो, हे जे असायचं, मी जेव्हा शेळ्या राखायला जायचो, तुम्हाला सांगितलं होतं ना, तेव्हा शेळ्या ह्याला आवडीनं खायच्या. ही जी साल आहे ती खूप औषधी आहे. औषधामध्ये पण बऱ्याचशा डॉक्टरांना विचारू शकता, जे आयुर्वेदिक आहे त्यांना सगळं माहिती आहे. त्याच पद्धतीनं हे उगळून आहे ना असं दगडावरती, याचा जो अर्क निघतो त्या अर्क पण बाळाच्या जिभेला चाटतात, त्याने खोकला पण बंद होता. असं हे नैसर्गिक फूड आहे आणि जंगलातलं आहे आपल्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच ना, आवडला असेल तर लाईक मारा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.